पंधरा दिवसा माझी साक्षात्कार झाला, विठोबा भेटला निराकार, भामगिरी पाठारी वस्ती केली जाण, वृत्ती स्थिरावली परब्रह्मी. तर अशा ठिकाणी जर तुकाराम महाराजांना साक्षात्कार झाला असेल तर ती भूमी किती पावित्र्य असेल, किती त्या भूमीला आपण किती वंदन केलं पाहिजे. पण आज त्या भूमीचा विध्वंस होत आहे. आज जगद्गुरु तुकाराम महाराजांची साक्षात्कार भूमी त्याला पूर्ण कंपन्यांनी वेढा घातलेला आहे. आपल्या पायथ्याला, साक्षात्कार भूमीच्या पायथ्याला उत्खनन चालू आहे आणि जेसीबी उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही ऋतूमध्ये चालू आहेत. तर आपण हे पाहत बसायचं का फक्त सर्वांनी? आपण प्रत्येक वेळेस आता कीर्तनात बसलो तरी सगळेजण ज्ञानोबा तुकोबांचा किती जयघोष करतो. आपल्याला ऊर्जा देणारे तेच संत आहेत ज्ञानोबा तुकोबा. आणि जर त्या तुकोबा रायांच्या जर तपोभूमीला आज सुरुंग लागत असेल तर ज्या पद्धतीनं आम्ही पुण्यात आज घरदार सोडून आलेलो आहे तसं तुम्ही सुद्धा हा विषय जाणून घ्या. आज तुकोबारायांची आपली भूमी हा अस्मिता आहे, महाराष्ट्र नव्हे देशात नव्हे जागतिक लेवलला, कारण तुकाराम महाराज हे जगद्गुरु आहेत. आणि जर ती भूमी आता नाही वाचवली आपण तर तो डोंगर भुईसुपाट व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळे आता सुद्धा वेळ आहे, आपल्याला तो डोंगर वाचवला पाहिजे. म्हणजे तुम्ही आता म्हणाल की नक्की काय करायचं आपण डोंगर वाचवायचा म्हणजे, तर आम्ही आता तुम्हाला सांगायला आलेलो आहे की डोंगर धोक्यात आहे, आपला तुटायला फुटायला लागलाय, खालून जेसीबी लावलेत, खालून जर उत्खनन चालू झालं तर वर डोंगर राहील का हो? पायथा जर ढिसूळ झाला तर. आणि तो आम्ही पाहतोय. माईंनी सुद्धा अगदी एक महिन्यापूर्वी परिक्रमा केली आहे, माई सुद्धा हे पाहून आलेले आहेत. खाली सगळ्या कंपन्या डोंगराच्या पायथ्याला झालेल्या आहेत. जेव्हा तुकाराम महाराज तिथं साधनेला बसत होते, एकांतवास होता म्हणून साधनेला बसत होते ना, तो एकांतवास तर पूर्ण नष्ट झालेला आहे. तिथं पूर्ण कंपन्या आलेल्या आहेत. आणि आज आपण महाराष्ट्रात राहतो पण आज त्या डोंगरावर बिहारी आणि राजस्थानी जास्त आहेत. त्याचं कारण असं की पायथ्याला कंपन्या झाल्या ना सगळ्या, त्यामुळे बिहारी राजस्थानी येत आहेत. जेवढी आपल्याला अस्मिता वाटते तुकाराम महाराजांच्या विषयी तेवढी त्यांना नाही. कारण मी जेव्हा तिथं दर्शनाला जाते मी विचारते त्यांना आवर्जून, कारण मला कौतुक वाटतं ना की जशी मी दर्शनाला आले तसेच ते आले असतील. पण ते एक पिकनिक स्पॉट म्हणतो ना आपण, डोंगर मस्त वर गेल्यानंतर हवा छान आहे म्हणून ते येतात. त्यांना जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या विषयी काहीही वाटत नाही, हे मी बोलून बघितलंय त्यांना. आणि मग जर आपणच जर ह्या भूमीतले असो तर आपण तुकाराम महाराजांना ज्या पद्धतीनं एक जयघोष करतो नावामध्ये तसा तसा त्या डोंगरासाठी जयघोष करायची आता वेळ आलेली आहे. आपल्याला तुकाराम महाराजांसाठी एक दिवस द्यावा लागेल, जेव्हा आपल्याला मुंबईला या सरकारच्या समोर आपल्याला आपला डोंगर वाचावा म्हणून आपल्याला हक्काने आपला आमचा डोंगर तो सरकारने वाचवला पाहिजे.
म्हणून आपल्याला आवाज उठवला पाहिजे आणि ही सगळ्यांची जबाबदारी आहे बरं का. माईंनी मगाशी, मी फार बोलत नाही आता, माईंनी कीर्तनात सांगितलं की हा लढा देणारे मधुसूदन महाराज हे दोन हजार सात कशाला म्हणतात सगळेजण जाणून घ्या. दोन हजार सात पासून डोंगर फुटतोय आपला, हा फुटत फुटत फुटतच चाललेला आहे. महाराज म्हणतात एकल्याचा नोहे खेळ म्हणून मेळ मिळविला, आणि तो मेळ मिळवण्यासाठी आपण त्या मेळ्यामध्ये सामील झालं पाहिजे. आणि ते सांगण्यासाठी आम्ही तुमच्या इथे आलोय बरं का, की आपला डोंगर आज नष्ट होण्याच्या दिशेने आहे आणि आपण आज जगद्गुरु तुकाराम महाराजांचा डोंगर वाचवला पाहिजे. सर्वांनी मिळून हे कार्य उचलूयात आपण. आणि हे बोलायला माईंनी मला इथं संधी दिली खरं तर, आणि मी काय माईंचे आभार मानणार नाही, कारण माई आज आपण महाराष्ट्रातल्या सगळ्या साधू संतांनी अशी जर एक शक्ती एकवटली ना तर त्या कार्याला यश यायला वेळ लागणार नाही आणि येणार. आता असे साधू संत सगळे उभे राहणार, कारण गेली दोन दिवस झालं माई आमच्या बरोबर सकाळी येतात, आम्हाला अक्षरशः खरंच रात्री यायला आश्रमात नऊ दहा वाजतायत. प्रत्येक साधू संतांकडे त्या तळमळीनं घेऊन जात आहेत. आणि तिथं आम्ही जेव्हा ही कैफियत मांडतोय तुकाराम महाराजांच्या विषयी, त्यांना सुद्धा वाईट वाटतंय की नाही आपण सुद्धा हा लढा दिला पाहिजे. तर असे साधू संत जेव्हा या कार्यात उतरतील तेव्हा निश्चित या कार्याला आम्ही मगाशी म्हटलं तसं यश तर येणारच, पण आता जे वारकरी संप्रदायामध्ये अनावस्था झालेली आहे, वास्तविक हे कीर्तनकारांनी हा विषय घ्यायला पाहिजे. माई कीर्तनकार आहेत, माईंनी विषय घेतला, अशा तमाम महाराष्ट्रातल्या कीर्तनकारांनी हा विषय मांडला पाहिजे. तिथल्या तिथल्या प्रत्येक एरियामध्ये सप्ताह चालू आहेत, सप्ताहामध्ये हे विषय मांडले पाहिजेत, पण विषय मांडत नाहीयेत ते. त्यामुळे आम्हाला वाईट वाटतंय आज, म्हणून आम्हाला बाहेर पडावं लागलंय. आणि आपण आज सर्वांनी मिळून हा विषय समजून घ्या. अजून तुम्हाला याबद्दल डिटेल अजून माई नंतर इथेच आहेत आश्रमामध्ये, माई सांगतील. आणि आपण सर्वांनी आज दिंडी आहे इथून मोठी, त्या सर्व दिंडी दिंडीमध्ये जे सर्वजण असतात त्या सर्व, जसं आपण दरवेळेस आषाढी वारीला आपण आळंदी देहूतून पंढरपूरला जातो विठ्ठलाच्या दर्शनासाठी, तसंच आपण आपल्या विठ्ठलासाठी असं समजूयात आपला विठ्ठल आता मुंबईला आहे, त्यामुळे आपण ती दिंडी घेऊन मुंबईला जायचं आहे. आणि हे आमंत्रणच आहे तुम्हाला जगद्गुरु तुकाराम महाराजांचं. आणि मला असं वाटतंय आता तुकाराम चैतन्य महाराज नांदेडवरून आलेत बरं का. नांदेड तुम्हाला तर किती जणांना माहिती आहे मला माहित नाही. महाराज सुद्धा ताईंसारखे तपस्वी आहेत, त्यांनी सुद्धा आज त्यांचा आश्रम सोडून आज ते पूर्ण ह्या अभियानामध्ये सर्व सर्व ठिकाणी आमच्या सोबत, म्हणजे आम्ही सर्व एकत्र आहोत. पण पहा बरं, नांदेड कुठं आहे? तुम्ही तर नगर पुण्याच्या जवळ आहात, पण नांदेडवरून जर महाराज येत असतील आणि महाराज आणि असे साधू संत जर ह्यामध्ये असतील, आपण संसारी लोकांना आहोत तेवढीच एक संधी मिळते पुण्य कमवायला. माई मगापासून सांगतायत म्हणून की पुण्य कमवण्यासाठी एक दिवस तरी पहाटे उठून साधना करणं, तर हा तुकाराम महाराजांचा डोंगर वाचवायचा म्हणजे ही एक साधनाच आहे बरं का. आणि ह्या साधनेमध्ये आपण सर्वजणांनी तेवढी ताकद लावूयात.